बालाजी वेफर्सच्या गाडीमधून पळवले 40 ते 45 हजार रुपयांची बॅग. येवला येथील बालाजी वेफर्सच्या एजन्सीमार्फत आज येवला मनमाड रोडवर आलेल्या ऑर्डरप्रमाणे माल पोहोचवण्यासाठी गाडी गेलेली होती. दुकानदारांना विविध ऑर्डरप्रमाणे माल पोहोचवून गाडी परतत असताना रस्त्यामध्ये एके ठिकाणी चालक लघुशंकेसाठी थांबला. त्यावेळी गाडीत असलेली सुमारे 40 ते 45 हजार रुपयांची बॅग घेऊन दोन अज्ञात मोटरसायकलस्वार पसार झाले आहेत. या घटनेने खळबळ उडाली असून पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे.
माझा बालाजी वेफर्सचा व्यवसाय आहे. आज मनमाड हायवेची ऑर्डर होती, तर गाडी माल वाटत वाटत तांदूळवाडी फाट्यापर्यंत आलेली होती. तिथून सर्व माल आटोपून बॅगेमध्ये कॅश होती. येताना मुलगा लघवीसाठी थांबला. थांबला असता दोन पल्सरवर मुलं आले. मुलं आल्यानंतर एकाने त्या ठिकाणी गाडीमधली बॅग होती पैशाने भरलेली, 40 ते 45 हजार रुपये कॅश होती. ती कॅश भरलेली बॅग त्यांनी उचलली आणि भागो म्हटल्यानंतर त्याचं लक्ष गेल्यानंतर त्यांनी बघितलं. बघितल्यानंतर त्वरित मला कळवलं. त्याच्यानंतर मी घटनास्थळी गेलो.